नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी तुमच्यासाठी एक आमचे प्रतिष्ठित असे मित्र शशिकांत मोमले यांची आज मी तुमच्यासमोर इंटरव्ह्यू घेणार आहे. तर शशिकांत सर, मी तुम्हाला असं विचारणार आहे की सध्या इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप हे जे मल्टीमीडिया प्रसारमाध्यमं आहेत, त्या प्रसारमाध्यमामध्ये एक ऑप्शन आहे तर स्टेटस नावाचं. तर या स्टेटस नावाच्या ऑप्शनचा आपण कोणत्या पद्धतीने वापर केला पाहिजे, कोणत्या पद्धतीने त्याचा उपयोग केला पाहिजे की आपण त्या स्टेटसचा चांगला फायदा घेऊ शकतो. तर आपण माझे मित्र शशिकांत यांना मी असं विचारतो की त्यांनी स्टेटसबद्दल आपलं काय मत आहे ते मला सांगा.
नमस्कार सर, सर्वांना नमस्कार. माझं नाव शशिकांत मोमले, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. तर आत्ताच सरांनी विचारल्याप्रमाणे आता सरांचा काल परवा म्हणजे गेल्या 8 तारखेला नोव्हेंबरच्या नाशिक येथे राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना सहज त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. तर त्यानिमित्ताने माझ्या डोक्यात एक विचार कल्पना आली. सरांनी ते फोटो काढून जो पुरस्कार भेटला त्यासह त्यांनी जो एक फोटो त्यांच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला त्यांनी फोटो ठेवला. सरांना पाहून असा एक विचार आला की प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ही प्रसारमाध्यम आहेच, त्यात स्टेटस नावाचं एक पर्याय उपलब्ध आहे. तर हल्ली गेली बरेच प्रत्येक मोबाईल वापरणारे, अँड्रॉइड मोबाईल वापरणारे व्यक्ती काय करतात की दररोज दैनंदिन आठवड्याभरात 7 दिवसात असल्याप्रमाणे जे असतात त्या ठिकाणी सोमवारी ज्या ज्या पद्धतीनं जे स्टेटस ठेवण्याचं प्रमाण आहे, बऱ्याच हल्ली लोकांचं स्टेटस आपल्या आपल्या सवयीप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे ठेवत असतात, त्यांचा काही नको नाही आहे असतात. पण स्टेटस कशा प्रकारचं असावं की आदर्श आमचे सर जे आहेत Girish Suvarnkar सर आहेत, त्यांना जो पुरस्कार भेटला आणि त्या पुरस्काराचे त्यांनी चित्र जे आहे आपलं त्यांनी आपलं छायाचित्र जे आहे ते स्टेटसला ठेवलं आणि त्यांना ते स्टेटस बघून मला असं आलं की की प्रत्येकाने आपल्या स्टेटस पाठीमागचे जे हेतू असतो तो चांगलाच असतो, वाईट काय नसतो, पण स्टेटस ठेवण्यामागचं जे प्रमाण आहे त्यातलं थोडं तरी तारतम्य असावं. हल्ली जर आपण स्टेटस या शब्दाचा जर अर्थ पाहायला गेला तर उच्चवर्णीय मराठी शब्दामध्ये त्याला जर ते प्रकारचे पद असं म्हटलं जातं आणि गावढळ आणि ग्रामीण भाषेमध्ये त्यांना जर शब्दशःचा अर्थ पाहायला गेला तर हे स्टेटस म्हणजे एक प्रकारची लायकी. तर हल्ली ह्या पद्धतीचा जे पर्याय व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला जे भेटतो त्या ठिकाणी प्रत्येकाने असं मला वाटायला पाहिजे की कुठल्या प्रकारची एक तुमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये जे होत असलेलं तुमचं कार्य, तुमच्यासोबत असलेलं यश, याच्या पाठीमागचं जे काही तुम्हाला यश लाभलेलं आहे त्या ठिकाणी नक्कीच उल्लेख करावा. जे गौरवास्पद आहे त्या ठिकाणी उल्लेखनीय असं गौरवास्पद बाब आहे त्या ठिकाणी नक्कीच करावं. तुमचं कार्य कर्तृत्व जे आहे केवळ त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तुमचं प्रमाण त्या पद्धतीनं आलं पाहिजे, ना की पद्धतीनं तुम्ही एखाद्या दररोज उदाहरणं दिल्याचं म्हटलं तर बरेच लोक काय करतात की आठवड्याभरातल्या 7 दिवसाप्रमाणे प्रत्येक दिवशी सोमवारी आपल्या आपल्या जे देवा भगवान देवाचे महादेवाचं आहे, मंगळवारी आईचं असतं, त्याची मानण्याचा प्रकार आहे की तेव्हा बुधवारी विठ्ठलाचं, गुरुवारी जे काही आपल्या शिर्डी साईबाबाचं, स्वामी समर्थाचं, शुक्रवारी बालाजीचं, शनिवारी मारुतीचं. असातला विषय असा नाही की बा त्यांनी ते देवाचं त्यांनी कुठल्या प्रकारचं स्टेटस ठेवू नये, पण त्या स्टेटसच्या उद्देशाचा एकच माध्यम आहे की तुमचे जे पत आहे, तुमची जी लायकी आहे, जे तुम्ही वारंवार करता, तुम्ही दैनंदिन व्यवहारामध्ये जे काही कार्य करता की त्या कार्याची कुठल्या प्रकारची यशोगाथा त्या पाठीमागं असली पाहिजे किंवा त्या निमित्ताने हे तुमचं कार्य दैनंदिन व्यवहारामध्ये तुम्ही जगत असताना ज्या प्रकारे तुम्ही कार्य करत असता त्या कार्याची तुम्ही त्या ठिकाणी पोचपावती म्हणून जे काही तुम्हाला पुरस्कार भेटत असतील किंवा कोणी ते दखल घेतला असेल किंवा नसेल, हे तुमचं कार्य दैनंदिन काय झालं पाहिजे आणि ते कार्यान्वित उपयोग जे आहे ते तुमचं हे स्टेटसच्या माध्यमातून ते दिसलं पाहिजे इतरांना, असा त्याचा मूळ उद्देश असेल आणि असं असायला पाहिजे असं मी गृहीत धरतो. आणि सरांनी जे पाठीमागं 8 नोव्हेंबर ज्या नाशिक या ठिकाणी त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार भेटला आणि त्यांनी ते जे फोटो त्यांनी जे आपल्या स्टेटसच्या माध्यमातून ठेवली, तर त्यावेळेस मला विषय लक्षात आला की की स्टेटस म्हणजे काय असतं, की सरांना जो फोटो ठेवला की स्टेटस म्हणजे काय, त्यांची पत, त्यांची लायकी, त्यांनी दैनंदिन व्यवहारामध्ये ज्या पद्धतीनं कार्य केलेलं आहे आणि त्याची पोचपावतीमधून जे दखल शिक्षण विभागात घेतली आणि त्यांना पुरस्कार भेटला आणि तो फोटो ठेवल्यानंतर खरंच की प्रत्येकाने स्टेटस या पर्यायामध्ये की प्रत्येक वस्तू कार्य करत असताना, जीवन जगत असताना आपल्या एखाद्या कार्याचा त्या ठिकाणी नक्कीच त्यांनी उल्लेख करावा की दैनंदिन व्यवहारामध्ये काय होतं आहे हा असं वाटलं. आणि स्टेटस म्हणजे काय, खरंच ते त्यांचं स्टेटस एक खरं स्टेटसचं लायक होतं आणि असं मला वाटतं सर. शेवटी प्रत्येकाचा वैयक्तिक विचार असतो की स्टेटस नेमकं काय ठेवायचा, पण हाही पर्याय असू शकतो. तुमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण काम काय काय कार्य काय करत असता आणि त्या कार्याची दखल त्यांचे जे इतर घेऊ शकतात की इतर आदर्श आदर्श पण घेऊ शकतात. असं नाही की की तुमचं कार्य या पद्धतीनं तुमचं कळतं, तुमचा उद्योग काय असतो, तुमचं काय म्हणणं असतं ते इतरांना समजतो आणि कार्याप्रमाणे तुमचं कार्य काय असतं त्या ठिकाणी तुमची पत तयार होते, त्या पताच्या ठिकाणी पत असली पाहिजे तर अधिक शोभून दिसेल असं मला वाटतं. शेवटी वैयक्तिक प्रश्न प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, त्याबद्दल असं सरांनी प्रश्न विचारला की तुमचं पत काय असतं, त्याबद्दल हे योग्य वाटतं आणि असं मला वाटतं की त्या सरांचं पत ही योग्य ठिकाणी त्यांनी लावून दिलं आणि त्याबद्दल थोडी कल्पना माझ्या डोक्यात आली, त्याबद्दल असं मला वाटतं सरांना प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद. त्या ठिकाणी योग्य असा मार्गदर्शन माझ्या डोक्यातला विचार त्यांनी आपला विचार करून घेतला आणि सरांचं खूप खूप अभिनंदन पुन्हा एकदा. त्याबद्दल दोन शब्द तुम्ही माझे ऐकून घेतला सरांना, त्याबद्दल धन्यवाद सर.